अकोले तालुक्याचे आधारवड आदरणीय पिचड साहेब यांचा प्रदीर्घ आजारानंतर आज निधन झालं असं जाहीर केलं आहे. खरं म्हणजे पिचड साहेबांचा राजकारणाच्या संदर्भातला आणि समाजकारणाच्या संदर्भात बोलताना या तालुक्यात कुठल्याही जाती धर्माचा माणूस असो, तो सत्ताधारी आहे की विरोधक आहे असा त्यांनी कधीही दुजाभाव केला नाही. सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत नेलं. खरं म्हणजे पिचड साहेबांच्या कामाबद्दल बोलताना या तालुक्याच्या पाटपाण्याचा प्रश्न असेल, या तालुक्यातील शिक्षण संस्था असतील, खेड्यापाड्यामध्ये त्यांच्या निमित्ताने उभे राहिलेल्या आश्रमशाळा असतील, याच्यातून आज हजारो लाखो मुलं शिकून नोकरी व्यवसाय करतायत, काही सामाजिक कार्यकर्ते झालेत. पिचड साहेबांच्या जाण्याने खरं म्हणजे ह्या तालुक्यात प्रचंड मोठी हानी झालेली आहे. ती राजकारणाची झालेली आहे, ती सामाजिक झालेली आहे, सामाजिक चळवळींची झालेली आहे. पिचड साहेबांनी आंबेडकरी चळवळीवर सतत प्रेम केलं. आंबेडकरी चळवळीच्या सुखदुःखामध्ये पिचड साहेब सतत उभे राहिले आणि म्हणूनच मी सुरुवातीला जसं म्हटलो की पिचड साहेब या तालुक्याचा आधारवड होता, या तालुक्यातील लाखो जनतेचा आधारवड होता. तो आधारवड हरपल्याने अकोले तालुक्यातील तमाम आंबेडकरी जनतेला प्रचंड दुःख झालेलं आहे. मी अकोले तालुक्याच्या आंबेडकरी चळवळीच्या वतीनं आणि म्हाळादेवी गावचा उपसरपंच या नात्यानं पिचड साहेबांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो.
स्टार्ट.